हॅलो, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब अर्ज आहे. मी आहे बबलीन. माझा आवाज ऐका. आपली पिकं लाभदायक तेव्हाच बनतील जेव्हा त्यांना महत्त्वाची पोषक तत्वे, व्हिटॅमिन्स आणि आवश्यक खनिज पदार्थ योग्य आणि संतुलित प्रमाणात मिळतील. ही तत्वे पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढवण्यात मदत करतात, ज्यामुळे आपल्याला भरपूर फायदा मिळतो, जो मिळवणे आपला हक्क आहे. स्वदेशी कंपनी Saffire Crop Scienceने समजून घेतले आणि जाणले की प्रत्येक भारतीय शेतकऱ्याला पाहिजे पिकासाठी पोषक तत्वांचा योग्य बूस्टर, आणि मला बनवले आहे खास आपल्यासाठी. मी आहे Saffire Crop Scienceचा बबलीन. माझा आवाज ऐका. मी बनवीन आपल्या पिकाला लाभदायक, म्हणजे की बबलिनचा 400 मिलीलिटर प्रत्येक एकर फवारणी केल्यास ज्याने आपल्याला मिळेल उत्कृष्ट गुणवत्ता असलेले भरपूर पीक, जे असेल पर्यावरण अनुकूल आणि पिकाला ठेवते जैविक तसंच अजैविक तणावापासून सुरक्षित. लक्षात ठेवा, मी आहे बबलीन, आपल्या पिकाला लाभदायक बनवीन. छान आहे, उत्तम आहे, योग्य आहे, अगदी बरोबर आहे. सफायर सोबत शेती, उत्तम शेती.